मिरज शहरातील मिरज सिव्हिल हॉस्पिटल चौकातील जगतज्योती श्री महात्मा बसवेश्वर महाराज पुतळा सुशोभीकरण करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी 50 लाखाचा रुपये निधी दिला होता. या कामासाठी आमदार इद्रिसभाई नाईकवाडी यांनी शासन दरबारी पाठपुरावा केला होता. तसेच राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हा अध्यक्ष सो राधिका मिलिंद हरगे यांच्या प्रयत्नातून हा निधी मंजूर झाला होता. या कामाचा शुभारंभ बुधवारी श्री महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रवचन केसरकर मल्लिकार्जुन महास्वामी भोजकर, आमदार इद्रिसभाई नाईकवाडी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महादेव कुरणे, संजय बापू मेंढे, गणेश माळी, पांडुरंग कोळे, गजेंद्र अण्णा कल्लोळी, गायत्री कल्लोळी, बेबिता मेंढे, डॉक्टर सोमशेखर पाटील, अत्तहर नाईकवाडी, बबन भंडारे, महादेव कोरे, अनिता हरगे, नाना मेंढी, जमील बागवान, ईश्वर जनवाडे, पंकज म्हेत्रे, महादेव दबडे, बाळासाहेब आळतेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.